शिवसेनेच्या अंतर्गत राजकारणात पुन्हा एकदा खळबळ माजवणारा खुलासा समोर आला आहे. शिवसेना नेते आणि शिंदे गटाचे ज्येष्ठ नेते Ramdas Kadam यांनी Uddhav Thackeray आणि एकनाथ शिंदे यांच्यातील मुख्यमंत्री पदाच्या नाट्यमय घडामोडींवर मोठा गौप्यस्फोट केला आहे. उद्धव ठाकरेंनी एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्री बनवण्याचा शब्द दिला होता, पण रातोरात परिस्थिती बदलली आणि Uddhav Thackeray स्वतः मुख्यमंत्री पदावर विराजमान झाले. नेमकं काय घडलं असं त्या रात्री, चला जाणून घेऊया Ramdas Kadam यांनी सांगितलेली सत्यकथा आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात Bol MH.
Uddhav ठाकरेंनी सांगितलं, हा कडवट शिवसैनिक एकनाथ शिंदे याला मला मुख्यमंत्री बनायचं आहे उद्या, मला मुख्यमंत्री बनायचं नाही. मग एका रात्रीमध्ये असं काय घडलं नेमकं की एकनाथ शिंदेना बाजूला ठेवून स्वतः मुख्यमंत्री Uddhav Thackeray झाले?
Ramdas Kadam यांनी एका सभेत बोलताना सांगितलं की 2019च्या विधानसभा निवडणुकीनंतर शिवसेना भाजप युती तुटली आणि महाविकास आघाडीचा जन्म झाला. या काळात शिवसेनेच्या बैठकीत उद्धव ठाकरेंनी स्पष्टपणे जाहीर केलं होतं की एकनाथ शिंदे हेच मुख्यमंत्री होतील. कदम म्हणाले, मढच्या एका हॉटेलमध्ये उद्धव ठाकरेंनी सर्वांसमोर सांगितलं, एकनाथ शिंदे हा माझा विश्वासू सहकारी आहे, याला मी मुख्यमंत्री करणार. पण दुसऱ्याच दिवशी शरद पवारांनी उद्धव ठाकरेंचं नाव पुढे केलं आणि सगळं चित्र बदललं. कदम यांनी पुढे सांगितलं की उद्धव ठाकरेंना सत्तेची हाव सुटली आणि त्यांनी शिंदेंना बाजूला सारून स्वतः मुख्यमंत्री पद घेतलं. बाळासाहेब ठाकरेंनी कधी सत्तेसाठी तडजोड केली नाही, पण उद्धव ठाकरेंनी स्वतःच्या महत्वाकांक्षेसाठी पक्षाचं नुकसान केलं, असा गंभीर आरोप कदम यांनी केला. 2019 मध्ये Mahavikas Aghadi स्थापन झाल्यावर Uddhav Thackeray मुख्यमंत्री झाले, पण यामुळे शिवसेनेत नाराजी वाढू लागली. एकनाथ शिंदे आणि त्यांच्या समर्थकांना सरकारमध्ये आणि पक्षात दुय्यम वागणूक मिळत असल्याचं त्यांनी म्हणलं. शिंदे गटाचे नेते सांगतात की तत्कालीन अर्थमंत्री अजित पवार यांनी शिवसेनेच्या आमदारांना निधी देताना भेदभाव केला. तसेच Uddhav Thackeray शिंदे आणि इतर नेत्यांना भेटण्यासाठी वेळ देत नव्हते. या सगळ्यांमुळे असंतोष वाढला आणि 2022 मध्ये शिंदेंनी बंड पुकारलं. त्यांनी भाजपसोबत युती करून स्वतः मुख्यमंत्री पद स्वीकारलं. शिंदे गटाचे नेते भरत गोगावले यांनी आणखी एक धक्कादायक दावा केला आहे. त्यांच्या मते उद्धव ठाकरेंच्या पत्नी Rashmi Thackeray यांच्या हट्टामुळे शिंदेंना मुख्यमंत्री पद मिळालं नाही. महाविकास आघाडीत शिंदेंना मुख्यमंत्री बनवायचं ठरलं होतं, पण रश्मी ठाकरेंच्या हस्तक्षेपामुळे उद्धव ठाकरेंनी स्वतः सत्ता हाती घेतली, असं गोगावले म्हणाले. हा दावा खरा असेल तर शिवसेनेच्या फुटीमागचं आणखी एक कारण समोर आलं आहे.
या आरोपांना उत्तर देताना Uddhav Thackeray म्हणाले, मी कोणावरही अन्याय केलेला नाही. माझी फक्त एकच चूक झाली, मी काही लोकांवर अंधाळा विश्वास ठेवला. सामनाच्या मुलाखतीत त्यांनी शिंदे गटावर विश्वासघाताचा आरोप केला. मी आजारी असताना माझ्या पाठीत खंजर खुपसला गेला, असं Uddhav Thackeray म्हणाले. Ramdas Kadam यांनी उद्धव ठाकरेंवर हिंदुत्व सोडल्याचा आणि पक्षाची फाळणी केल्याचा आरोप केला. उद्धव ठाकरेंनी काँग्रेससोबत हात मिळवणी करून बाळासाहेब ठाकरेंच्या विचारांचा तिलांजली दिली. खरी शिवसेना आणि ठाकरे ब्रँड आता आमच्याकडे आहे, असं कदम म्हणाले. तसेच त्यांनी आदित्य ठाकरेंवर प्रदूषण नियंत्रण मंडळातून 100 कोटी रुपये घेतल्याचा गंभीर आरोप केला आहे. हा वाद आता निवडणूक आयोग आणि सर्वोच्च न्यायालयापर्यंत पोहोचला आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तोंडावर असताना हा संघर्ष आणखी तीव्र होण्याची शक्यता आहे. शिवसेनेच्या या अंतर्गत लढाईमुळे महाराष्ट्राच्या राजकारणात नवं वादळ निर्माण झालं आहे. Ramdas Kadam यांच्या खुलाशाने शिवसेनेच्या अंतर्गत राजकारणातील अनेक रहस्य उघड झाली आहेत. Uddhav Thackeray आणि Eknath Shinde यांच्यातील हा वाद आता वैयक्तिक पातळीवर गेला आहे. याचा परिणाम शिवसेनेच्या भवितव्यावर आणि महाराष्ट्राच्या राजकारणावर काय होईल? खरी शिवसेना कोणाची, उद्धव ठाकरेंची की एकनाथ शिंदेची? तुम्हाला काय वाटतं? आम्हाला तुमचे मत कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि अशाच व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा Bol MH आपल्या युट्यूब चॅनलला.